नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग 1 वरती. गणित भाग 1 मधले HOTS प्रश्न जे आहेत त्या HOTS प्रश्नांची आपली सिरीज चालू आहे आणि या HOTS प्रश्नांमधल्या मार्च 2023च्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेले HOTS प्रश्न आपण बघणार आहोत. या सिरीजमध्ये आपण काय करतोय, आतापर्यंत बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये जे काही HOTS प्रश्न आले होते ते आपण बघतोय. प्रत्येक एका नवीन व्हिडिओमध्ये आपण एक प्रश्नपत्रिका घेतो आणि त्या प्रश्नपत्रिकेमधले आपण HOTS प्रश्न जे आहेत 4 गुणांचे ते आपण बघतोय. तर आज आपण मार्च 2023च्या बोर्डाच्या परीक्षेला 4 मार्कांना जे प्रश्न आले होते त्यावरती आज आपण चर्चा करू. या अगोदर आपण जुलै 2023 आणि त्याचबरोबर मार्च 2024च्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेले HOTS प्रश्न बघितलेत. अगोदरचे प्रश्न जर तुम्ही नसतील बघितले तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून आधीचे प्रश्न बघून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्यावरती मी सगळ्या नवनवीन अपडेट देत असतो. तो ग्रुप जॉईन करा, त्याची लिंकसुद्धा व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तो ग्रुप जॉईन केल्यावर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे अपडेट मिळतील. आणि आणखी एक इम्पॉर्टंट न्यूज तुमच्यासाठी सांगणार आहे मित्रांनो, जर तुम्हाला गणित खरंच खूप अवघड जाते आणि गणितामध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवावेत असं वाटत असेल तर टेन्शन घेऊ नका. तुमच्यासाठी एक स्पेशल कोर्स आपण बनवला आहे आपल्या ॲपवरती. क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी नावाचं ॲप आहे. तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन हे ॲप जे आहे ते डाउनलोड करा, एक चांगला रिव्ह्यू त्याच्यावरती द्या आणि ते डाउनलोड केल्यानंतर त्यामध्ये आपण एक कोर्स बनवला आहे स्पेशल 2025च्या बॅचसाठी. 499 रुपयाचा कोर्स आहे. या कोर्समध्ये काय आहे की प्रत्येक प्रकरणावरती 3-4 व्हिडिओज आहेत आणि त्या व्हिडिओमध्ये आपण कुठली गणितं घेतलेत त्या प्रकरणावरती आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला विचारली गेलेली वेगवेगळी गणितं जी आहेत ती आपण त्या व्हिडिओजमध्ये आपण घेतलेली आहे. त्याच्यामुळे खूप उपयुक्त असा हा कोर्स आहे. या कोर्समधला व्हिडिओ तुम्हाला तुमच्या शाळेतल्या सहामाही परीक्षेसाठी पण उपयोगी पडतील, शाळेतल्या पूर्व परीक्षेसाठी सुद्धा उपयोगी पडतील आणि त्याचबरोबर तुमच्या बोर्ड एक्झामसाठी सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. तर तुम्ही जर अजून हा आपला कोर्स विकत नसेल घेतला तर तुम्ही घेऊ शकता आजच, ठीक आहे, परचेस करू शकता आपल्या प्ले स्टोअरला जाऊन. तर या ठिकाणी हे पहिलं जे गणित आहे, जे गणित आपल्याला 2023च्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलं होतं, सोपा प्रश्न आहे. तुम्ही पुस्तकामध्ये पण या प्रकारचं गणित आहे, पण पुस्तकामध्ये कसं आहे, पुस्तकामध्ये या गणितामध्ये ABC अशा व्हॅल्यू आहेत आणि इथं PQR अशा व्हॅल्यूज दिलेल्या आहेत. बघा, पहिली गोष्ट काय दिलंय ते समजून घेऊयात. एका अंकगणिती श्रेणीचे पहिले पद, पहिले पद म्हणजे त्याला आपण A म्हणतो किंवा पहिले पद म्हणजे त्याला आपण T1 म्हणतो किंवा त्याला A म्हणतो. हे पहिले पद काय दिलंय बाबा, P आहे. ओके, त्याच्यानंतर आपल्याला दुसरं पद काय दिलंय बघा, पहिले पद P. आता या ठिकाणी आपण याला चांगला बॉक्स करू म्हणजे जरा व्यवस्थित चांगल्या प्रकारे ते राहील आपल्या लक्षात. दुसरी गोष्ट आपल्याला काय दिलंय, दुसरे पद Q आहे. दुसरे पद म्हणजे T2 बरोबर आपल्याला काय दिलंय, Q दिलाय. T2 आपल्याला दिलेला आहे बाबा, Q आहे. त्याच्यानंतर पुढे काय दिलंय की आणि शेवटचे पद R आहे. शेवटचे पद म्हणजे ज्याला आपण काय म्हणू, TN म्हणू. TN बरोबर आपल्याला R दिलेला आहे.
तर आपल्याला त्यांनी सांगितलं की तर त्या श्रेणीतील सर्व पदांची बेरीज, सर्व पदांची बेरीज म्हणजे SN आपल्याला या ठिकाणी काढायचं. सर्व पदांची बेरीज म्हणजे SN काढायचं आहे. पण SN जर काढायचं असेल तर आपल्याला n ची व्हॅल्यू माहिती पाहिजे. n ची किंमत माहिती असेल तर SN चं सूत्र आपण लिहू शकतो. ओके, मग अगोदर आपण n ची किंमत काढू. मग n ची किंमत काढण्यासाठी कुठला फॉर्म्युला वापरायचा, तर TN चा. तर त्याच्या अगोदर n ची किंमत काढण्यासाठी मला TN चा फॉर्म्युला वापरावा लागेल. TN बरोबर A अधिक n वजा 1 गुणिले D. आता यातल्या n ची किंमत काढायची. A ची किंमत मला माहिती आहे, पहिले पद काय दिलं P, पण D ची किंमत आपल्याला माहिती नाहीये. मग अगोदर आपण D काढू. D काढण्याचं सूत्र काय बाबा, T2 वजा T1, बरोबर. म्हणून आपल्याकडे D बरोबर काय, T2 काय दिलंय मला, T2 दिलाय Q, आणि वजा T1 काय दिलंय बाबा, T1 आपण काढलाय P, बरोबर ना. T2 वजा T1, T2 किती आहे बाबा, Q आहे, वजा T1 काय आहे, P आहे. तर एकदम सोपा विषय आहे. तर मला D ची पण किंमत मिळाली. ठीक आहे, आता D ची किंमत मिळाल्यानंतर मी TN चा एक फॉर्म्युला वापरतो. TN चा फॉर्म्युला वापरा, TN बरोबर A अधिक n वजा 1 गुणिले D. ठीक आहे, हा फॉर्म्युला, हे सूत्र खूप महत्त्वाचं आहे. सूत्र आणि उत्तर या दोघांना चौकटी करण्याचा आपण प्रयत्न करूया. ठीक आहे, आता याच्यात किमती टाकू. मला ज्या ज्या किमती माहिती आहेत त्या टाकेल. TN ची किंमत माहिती आहे का? यस, शेवटचे पद R म्हणजे TN बरोबर R आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी TN च्या जागेवर मी R लिहितो, बरोबर. A ची किंमत काय बाबा, P आहे, P या ठिकाणी आपण लिहिलेली आहे. अधिक n वजा 1, n ची किंमत माहिती आहे का? नाही माहिती, आपल्याला काढायची आहे. वजा 1 गुणिले D, D ची किंमत किती बाबा, Q वजा P, ही झाली आपल्या D ची किंमत. आता आपण एक काम करू, P अधिक A बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊ, वजा होईल, R वजा P बरोबर n वजा 1 गुणिले Q वजा P. Okay, काय टेन्शन नाही ना. बघा इथं R आपल्या जागेवर, P अधिक A बरोबर चिन्हाच्या पलीकडे आला वजा. आपलं टार्गेट n ची किंमत काढणं, मग n ला एका बाजूला ठेवायचं, बाकी सगळ्यांना हळूहळू हळूहळू अलीकडे आणून सोडायचं, बरोबर. आता इथं काय होईल बाबा, R वजा P आपल्या जागेवर, हा Q वजा P ला आपण काय करू, इकडे घेऊ, इथं गुणिले इकडाला भागिले, Q वजा P झाला इकडे भागिले आणि बरोबर n वजा 1. आता आपलं टार्गेट काय बाबा, आपलं टार्गेट जे आहे ते आपलं टार्गेट आहे आपल्याला किंमत जी काही काढायची ती किंमत आपल्याला कशाची काढायची आहे, ती किंमत काढायची n ची. मग n ला आपण एका बाजूला ठेवू, हा वजा 1 इकडाला अधिक 1, बरं का, काय होईल, R वजा P भागिले Q वजा P वजा 1 इकडाला अधिक 1 बरोबर n. आता एकाच्या खाली काय नाही म्हणजे 1 असतो, मग इथं तिरकस गुणाकार आपण करूयात. बघा 1 गुणिले R वजा P, R वजा P राहील आणि अधिक 1 गुणिले Q वजा P, Q वजा P राहील. ओके, आणि भागिले Q वजा P गुणिले 1, Q वजा P, Q वजा P राहील. ठीक आहे, आता गुणिले बरोबर आपल्याकडे काय बाबा, हा n.
मग आता एनची किंमत किती येईल बाबा, एन बरोबर बघा याच्यामध्ये कोण कोण कट होईल का, कोणीच कट होणार नाहीये. या ठिकाणी आपल्याकडे काय होईल, आर अधिक क्यू आपल्या जागेवर, चला आर अधिक क्यूला जसं आहे तसं लिहू, आर अधिक क्यू लिहिलं, वजा पी वजा पी वजा वजा अधिक वजा 2p झाले बरोबर, आणि भागिले आपल्याकडे या ठिकाणी बघा क्यू अधिक आर किंवा आर अधिक क्यू लिहिलं, त्याच्याऐवजी आपण क्यू अधिक आर लिहू, कारण इथं क्यू अधिक आर आहे ना. पहिला वाटलंच तर क्यू लिहा अधिक आर लिहा आणि नंतर वजा 2p. बघा क्यू लिहिला आधी, नंतर अधिक आर लिहिला आणि नंतर वजा पी वजा पी वजा 2p आणि भागिले आपलं क्यू वजा पी लिहिलं. ही झाली आपली एनची किंमत. तर एनची किंमत आली. आता कोण राहिलं बाबा, एन आलं. आता आपलं उत्तर साधारणतः होत आलेलं आहे. आता आपला टार्गेट काय बाबा, मला काय करायचं बाबा, मला या ठिकाणी एस एनचं सूत्र वापरावं लागेल, कारण आपल्याला काय सांगितलं की बाबा शेवटचे पद या ठिकाणी आपल्याला काढायचे आहे, सॉरी त्याच्या सर्व पदांची बेरीज काढायची आहे. सर्व पदांची बेरीज म्हणजे एस एनचं सूत्र. तर इथं आपण एस एनचं कुठलं सूत्र लिहू बाबा, एस एनचं एक सूत्र लिहू बघा, एस एन बरोबर एन छेद 2 कंसात T1 अधिक TN हे सूत्र लिहू, T1 अधिक TN वाला सूत्र लिहू. ओके, कारण पटकन उत्तर निघेल. तुम्हाला ए ची पण किंमत इथं माहिती आहे, डी ची पण माहिती आहे, तुम्ही ते लिहिलं तरी चालेल. एन छेद 2 कंसात 2a अधिक एन वजा 1 गुणिले डी हे सूत्र पण चालेल, पण या सूत्राने पटकन उत्तर निघेल, कारण टी एनची दोन सूत्र आहे, त्याच्यातलं हे एक सूत्र आहे. ठीक आहे, तर हे सूत्र पण खूप महत्त्वाचं आहे. तर या सूत्राचा जर आपण इथं वापर केला तर आपलं उत्तर एकदम फास्टमध्ये निघू शकतं. ठीक आहे, आता एस एनच्या किमती, आता किमती टाकू बाबा. एनची किंमत किती बाबा, एनची किंमत बघा एवढी मोठी आहे, ती एनची किंमत व्यवस्थित लिहा बाबा. बघा या ठिकाणी आपण व्यवस्थित लिहूयात एनची किंमत, क्यू अधिक आर वजा 2p भागिले क्यू वजा पी, क्यू वजा पी लिहिलं बरं का, यांच्या जागेवर आपण लिहूयात क्यू वजा पी लिहिलं आणि भागिले छेद यांची किंमत एवढी मोठी आहे बघा, ही एवढी मोठी कोणाची किंमत आहे, यांची किंमत, आणि भागिले आपला 2. आणि नंतर पलीकडे आपल्याला काय करायचं, दुसऱ्या ज्या कंसामध्ये गुणिले, दुसरा जो कंस आहे त्याच्यामध्ये आपल्याला काय लिहायचे, T1 अधिक TN, sorry ही एनची किंमत, हा T1 अधिक TN, T1 किती आहे बाबा, T1 म्हणजे पी आहे आणि वजा TN किती आहे, TN आपल्याकडे आर आहे, पी वजा पी सॉरी अधिक आर झालं, अधिक आर येतं बरं का, वजा नाही. समजला विषय. T1ची किंमत पी आहे, पी लिहिली, आणि TN ची किंमत आर आहे लिहिली. आता पुढे काय होईल बाबा, SN बरोबर इथे बघा, इथे काय होतं 2/1 याचा अर्थ नुसता 2 म्हणजे 2/1, मग 2/1 म्हणजे इथं आता काय करू आपण, भागिलेचं गुणिले करू. मग तेव्हा काय होतं बघा, क्यू अधिक आर वजा 2p भागिले क्यू वजा पी गुणिले, भागिलेचे गुणिले करताना खालचा एक वर जाईल आणि वरचा 2 खाली येईल आणि गुणिले हा काय बाबा पी अधिक आर.
पी अधिक आर. आता एक काम करायचं, वरचे जे दोघं वरच्या सगळ्यांना एकदाच वर लिहू आणि खालच्यांना खाली लिहिण्याचा जर आपण प्रयत्न केला तर या पद्धतीने आपल्याला पाहिजे. तर पदांची बेरीज आपल्याला ही दाखवायची आहे, सर्व पदांची बेरीज ही आली पाहिजे. मग पहिला बाबा आपण या ठिकाणी लिहू, चला क्यू अधिक आर वजा 2P वर लिहू आणि खाली काय बाबा 2 गुणिले क्यू वजा पी येईल, 2 गुणिले क्यू वजा पी येईल आणि गुणिले वर पी अधिक आर येईल. हे आपलं आलेलं आहे उत्तर. आता आपण काय करू, याप्रमाणे जर लिहायचं झालं तर वरच्याला इथं लिहू आपण वर क्यू अधिक आर वजा 2P बरोबर, आणि गुणिले यांना हा जो पी अधिक आर वरच आहे आणि भागिले हा 2 कंसात क्यू वजा पी, या पद्धतीने आपल्याला याला लिहिता येऊ शकतं. तर अशा पद्धतीने आपण हे गणित सोडवू शकतो. कदाचित थोडंसं मोठं गणित वाटेल परंतु खूप सोपं गणित आहे. ओके, याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. येस. तर मित्रांनो जरा गणित म्हणजे हे डोक्याला ताप होतं, थोडंसं मोठं गणित होतं, खरंच 4 मार्काला गणित थोडंसं जरा अवघडच होतं, पण ठीक आहे, समजून घेणं गरजेचं आहे. व्हिडिओ रिपीट रिपीट बघणं गरजेचं आहे काही गणिताच्या बाबतीमध्ये, पटकन लक्षात येणार नाही, थोडीशी व्हिडिओ रिपीट रिपीट जर बघितली तर कदाचित लक्षात येईल. ठीक आहे, आता यानंतर आपण पुढे जाऊयात पुढच्या प्रश्नाकडं. प्रश्न क्रमांक हा जो दुसरा आपल्याकडे या ठिकाणी आहे, हा दुसरा प्रश्न. या प्रश्नामध्ये काय बाबा, वीज बिल दिलंय आणि कुटुंबे दिलेत आणि या माहितीचा आपल्याला एक वारंवारता बहुभुज काढायचा आहे. मग वारंवारता बहुभुज काढण्यासाठी आपल्याला काय करायचं, एक्स आणि वाय अशा प्रकारचे दोन अक्ष आपल्याला लागतात या ठिकाणी बघा. आता इथं आपण याचा वारंवारता बहुभुज काढण्यासाठी आपण काय करू शकतो बघा या ठिकाणी बघा, जर वारंवारता बहुभुज जर आपल्याला काढायचा आहे तर आपण सगळ्यात अगोदर काय करतो, हे बघा अशा प्रकारचे आपल्याला वर्गमध्य काढावा लागतो. हा जो वर्ग आहे त्याचा अगोदर वर्गमध्य, वर्गमध्य म्हणजे तुमची एक्स ची किंमत असते आणि कुटुंबे म्हणजे तुमची वाय ची किंमत, जी वारंवारता दिलेली असते ती वाय ची किंमत असते. ओके, मग अगोदर वर्गमध्य काढताना बघा एक अगोदरचा पण वर्गमध्य काढणं गरजेचं आहे बरं का. म्हणजे एक आधीचा 200 ते 400 आहे ना, तर आपल्याकडे 0 ते 200चा एक वर्ग या ठिकाणी आपण लिहून घेऊयात एक्स्ट्रामध्ये. तो ॲक्च्युली इथं खाली लिहा तुम्ही नंतर, हा मी वर लिहिला, आणि एक एक्स्ट्रामधला आपल्याला एक वर्ग पाहिजे. ओके, एक नंतरचा म्हणजे आपल्याला कॅल्क्युलेट करायला जरा बरं पडेल बघा. आणि याच्यानंतर यांच्या वर्गमध्ये बघा 200 ते 400चा वर्गमध्ये किती झाला 300, म्हणजे दोघांच्या मध्ये येणारी संख्या 200 आणि 400च्या मध्ये काय येतं बाबा 300. त्याच्यानंतर 400 आणि 600च्या मध्ये येणारी संख्या 500, त्याच्यानंतर 600 ते 800च्या मध्ये येणारी संख्या आली तुमची 700, त्याच्यानंतर तुमची 800 ते 1000 मध्ये येणारी संख्या 900 आणि इथं तुमची आली 1100. ठीक आहे, आणि इथं किती 0 ते 200 मध्ये तुमची आली 100. झालं. आता इथं कुटुंबे ऑलरेडी ही दिलेत, इथं काय नाही म्हणजे इथं 0 0 सध्या करून टाका. ठीक आहे, आणि हां इथं एक एक्स्ट्रा आपल्याला घ्यायचं होतं 1000 ते 1200 नंतर 1200 ते आपल्याला किती 1400, 1200 ते 1400 मध्ये किती येणार बाबा 1300. ठीक आहे, मग आता आपण काय करू, हे सगळे सगळे वर्ग इथं आपण लिहून घेऊयात. बघा आता इथं पहिले वर्ग लिहिताना एक्स वरती आपल्याकडे दोन अक्ष असतात, हा जो आहे तो एक्स अक्ष आहे आणि हा आपल्याकडे आहे वाय अक्ष. ठीक आहे, आता आपण पहिलं काय करू, जे काही तुमच्याकडं वर्ग दिलेले असतात वर्गमध्ये एक्स, ते इथं आले पाहिजेत. इथं बघा जवळपास 100 पासून 1300 पर्यंत आहेत, म्हणजे आपण 0 घेऊ इथं, नंतर 100, 200, 300, 400, 500, 600, 700, 800, 900, 1000, 1000, 1100, 1200, 1300, 1400. ठीक आहे, झालं. मग इथं वाटलं असेल या 100, 200, 300, 400, 500, 600, 700, 800, 900, 1000, 1100, 1200, 1300, 1400. ॲक्च्युली 1300ला संपू शकतो विषय. झालं. आता हे जे आहेत हे काय बाबा सगळे जे वर्ग आहेत हे काय वर्गामध्ये जे आहेत हे सगळे वीज बिल आहे रुपयामध्ये. हे काय बाबा हे जे वर्गामध्ये जे आहे ते काय वीज बिल आहे रुपयामध्ये. मग या ठिकाणी आपण लिहू शकतो वीज बिल, वीज बिल. आणि हे वीज बिल कसं आहे बाबा तुमचं रुपयामध्ये, मग या ठिकाणी तुम्ही लिहू शकता रुपयामध्ये. ठीक आहे, झालं. आता त्याच्यानंतर आपल्याला हे जे दिलेलं आहे काय दिलेलं आहे बाबा कुटुंबे, जी वारंवारता आहे ती अशी उभी लिहायची. आता ही काय बाबा जास्तीत जास्त 240 पर्यंत, मग ही आपण काय करू शकतो किंवा 450 पर्यंत आहे ही अशी लिहू. ही आपण काय करू 50 50च्या फरकाने लिहिली तर जरा बरी पडेल. बघा 50, 100, त्याच्यानंतर 150, 200, 250, 300, 350, 400 आणि 450 मोठा आकडा आहे म्हणून 450 पर्यंतच घेऊ. ओके, 50, त्याच्यानंतर 100, 150, 200, 250, 300, 350, 400 आणि 450. ओके, झालं. ही काय बाबा तुमची कुटुंबे आहेत. मग तसं या ठिकाणी आपल्याला लिहावं लागणार आहे कुटुंबे, कुटुंबे किंवा कुटुंबांची संख्या वगैरे असं काय केलं तरी या ठिकाणी चालू शकतं. इथे पण तुम्ही अशा प्रकारे वाटलंच तर बाण करू शकताय. झालं. त्याच्यानंतर एक प्रमाण लिहिणं खूप गरजेचं आहे. वरती लिहायचं प्रमाण. एक्स अक्षावरती काय बाबा 1 सेमी म्हणजे तुम्ही 100 100 100 रुपये म्हणू शकता आणि वाय अक्षावर काय बाबा 1 सेमी म्हणजे 50 कुटुंबे असं आपण म्हणू शकतो. आता आपण काय करू, हे सगळे बिंदू इथं स्थापन करू. बघा पहिली गोष्ट हा एक्सचा निर्देशक आणि हा वायचा निर्देशक म्हणून इथं आपण आलेखावरती हे बिंदू दाखवूयात. पहिला काय 100 आणि 0, एक्सचा 100 वायचा 0, 100 आणि 0 तुमचा हा बिंदू आला इथं. ओके, दुसरा काय बाबा 300 आणि 240. बघा हा 300 इथे, 240 कुठं 250च्या थोडासा अलीकडे असणार, 300 आणि 240. इथं आपण लिहू 300 240, ठीक आहे, 300 आणि 240. त्याच्यानंतर 500 आणि 300, हा बघा 500 इथं आणि 300 थोडासा वरती, 500 आणि 300 माहिती लिहा बाबा, 500 आणि 300 झालं. त्याच्यानंतर 700 आणि 450, इथं 700, 450 कुठं आला बाबा तुमचा एकदम वरती. ओके, 700 आणि 450. माझा थोडासा अंदाज चुकू शकतो कारण प्रत्यक्षात इथं आलेख नाहीये, त्याच्यामुळे थोडेसे बिंदू घेताना थोडेसे मिस्टेक होऊ शकते, पण तुमची नाही व्हायला पाहिजे, तुमच्याकडं आलेख कागद असू शकतो. तर 900 आणि 350, बघा इथं 900 350 कुठं बाबा, बघा इथं, इथून आलं 900 आणि इथून आलं 350, मग इथं लिहा 900 आणि 350, 900 आणि 350. त्याच्यानंतर 1100 आणि 160, बघा 1100 इथं आणि 160 कुठं बाबा, 150च्या खाली येतील. 160 साधारणतः मी अंदाजे इथं घेतो 1100 आणि 160, बरोबर, 1100 आणि 160. तर अशा प्रकारे हे आपण कॅल्क्युलेशन या ठिकाणी आपल्याला करता येईल. ओके, येस. तर आता आपण काय करू, हे झालं 1100 आणि 160 आणि तिसरा शेवटचा कुठला 1300 आणि 0, हा आपला 1300 आणि 0. ठीक आहे, इथं वाटलंच तर लिहा, जागा नाही म्हणून मी नाही लिहित. आता काय करायचं, या सगळ्यांना जोडायचं, हा जो 100 आहे आणि हा यांना जोडायचं, पट्टीने जोडायचं व्यवस्थित, यांना असं जोडा, यांना असं जोडा, यांना असं जोडा, यांना असं जोडा आणि यांना असं जोडा. तर अशा प्रकारे आपण काय करू शकतो, हा वारंवारता बहुभुज जो आहे तो आपण काढू शकतो आणि 4 मार्काला बोर्डाच्या परीक्षेला येतं. आणि हे 4 मार्क जे आहेत ते आपल्या हातातले आहेत, हे अजिबात घालू नका. आणि खूप वेळा वारंवारता बहुभुज या टॉपिक प्रश्नावरती आपल्याला विचारला गेलेला प्रश्न या कन्सेप्टवरती आपल्याला, त्यामुळे खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्ही घेऊ शकता. यानंतर आपण पुढे बघूयात आपला एक शेवटचा प्रश्न, तिसरा प्रश्न जो आहे या बोर्डाच्या परीक्षेत कुठला आला होता तो आपण या ठिकाणी बघूयात. ठीक आहे, आता बघा तिसरा जो प्रश्न आहे तो वर्ग समीकरण या प्रकरणातला आहे आणि हा प्रश्न जो आहे खूप सोपा आहे तसं बघायला गेलं तर, फक्त कॅल्क्युलेशनची गडबड आहे. 5 क्रमगत नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज, बरं का, 5 क्रमगत नैसर्गिक संख्या आहेत आणि त्यांच्या वर्गांची बेरीज. बघा आता आपण काय करू, नैसर्गिक संख्यांच्या वर्गांची बेरीज 1455 आहे तर त्या संख्या शोधा. मग अगोदर त्या 5 क्रमगत संख्या, 5 क्रमगत नैसर्गिक संख्या ज्या आहेत, क्रमगत नैसर्गिक संख्या, बरं का, नैसर्गिक संख्या ज्या आहेत, नैसर्गिक संख्या, नैसर्गिक संख्या आपण काय घेऊ शकतो, पहिली संख्या x आहे, दुसरी x अधिक 1 आहे, तिसरी x अधिक 2 आहे, चौथी x अधिक 3 आहे आणि पाचवी x अधिक 4 आहे. अशा प्रकारे या 4 संख्या आपल्याकडे आहे. 5 क्रमगत नैसर्गिक संख्या म्हणजे एक एक वाढत जाते, म्हणजे x, x अधिक 1, x अधिक 2, x अधिक 3, x अधिक 4 अशा प्रकारे या 5 झाल्या. आणि काय काय सांगितलं बाबा, दिलेल्या अटीनुसार, जी अट दिली त्या दिलेल्या अटीनुसार जर आपण बघितलं, दिलेल्या अटीनुसार ओके, दिलेल्या अटीनुसार आपल्याकडे काय की यांच्या वर्गांची बेरीज म्हणजे x चा वर्ग अधिक x अधिक 1 चा वर्ग अधिक x अधिक 2 चा वर्ग अधिक x अधिक 3 चा वर्ग अधिक x अधिक 4 चा वर्ग बरोबर किती बाबा 1455 या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. ही वर्गांची बेरीज आपल्याला ही दिलेली आहे. ओके, 1455 वर्गांची बेरीज. आता यांचा वर्ग करायचा आहे. पहिली गोष्ट x चा वर्ग तर मी लिहू शकतो. आता x अधिक 1 चा वर्ग कसा करायचा, आपल्याकडे एक बाबा सूत्र आहे, a अधिक b कंसाचा वर्ग बरोबर काय येतं a वर्ग अधिक 2ab अधिक b वर्ग. या सूत्रानुसार या सगळ्यांचा विस्तार करायचा. तर पहिला x अधिक 1 चा विस्तार मी कसा करणार, x अधिक 1 चा विस्तार करताना पहिला काय a वर्ग, a म्हणजे पहिला कोण आहे बाबा x आहे, x चा वर्ग अधिक 2ab, 2 गुणिले या दोघांचा गुणाकार, 2 गुणिले x 1 x 2x अधिक b चा वर्ग, b च्या जागेवर 1 आहे, 1 चा वर्ग 1 म्हणजे काय आलं x वर्ग अधिक 2x अधिक 1, x वर्ग अधिक 2x अधिक 1. त्याचप्रमाणे x अधिक 2 चा विस्तार काय होणार आहे, अधिक x वर्ग अधिक 4x अधिक 4 अधिक x अधिक 3 चा विस्तार होणार आहे x वर्ग अधिक 6x अधिक 9, x अधिक 4 चा विस्तार होणार आहे अधिक x वर्ग अधिक 4 2 8x अधिक 4 4 16 आणि बरोबर आपले 1455. तर अशा प्रकारे हा सगळा विस्तार होऊ शकतो. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा पुढे काय होईल, इथे बघा हा x वर्ग x वर्ग x वर्ग x वर्ग x वर्ग 5 वेळा आहे, म्हणून या ठिकाणी आपण लिहू 5x चा वर्ग अधिक, आता x वाले बघा 2 2 आणि 4 6, 6 आणि 6 12, 12 आणि 8 किती झाले 20, 20x. त्याच्यानंतर अधिक हा 1, 1 आणि 4 5, 5 आणि 9 14, 14 आणि 16 30 बरोबर 1455. ठीक आहे, आता हे कॅल्क्युलेशन इथे एक वर्ग समीकरण तयार होईल आणि नंतर आपल्याला ते वर्ग समीकरण सोडवावं लागेल आणि ते वर्ग समीकरण सोडवून जे उत्तर येईल x ची किंमत आणि त्याच्यानंतर बाकीच्या संख्या काढू. बघा आता 5x वर्ग आपल्या जागेवर अधिक 20x आपल्या जागेवर अधिक 30 आपल्या जागेवर, 1455 अधिक इकडे आले वजा 1455 बरोबर 0. त्याच्यानंतर पुढे काय होणार बाबा बघा 5x वर्ग आपल्या जागेवर जसेच्या तसे अधिक 20x आपल्या जागेवर, 30 मधून 1455 जात नाही, मग 1455 मधून जर आपण 30 घालवले तर आपल्याला किती मिळतील वजा 1425 मिळतील. 55 मधून 30 गेले 25 बरोबर 0. आता 5 20 आणि 1425 सगळ्यांना 5ने भाग जाऊ शकतो. बघा 5 1 5 म्हणून 5x, 5 1 5 म्हणून x वर्ग अधिक 5 चौक 20 म्हणून 4x वजा 1425ला 5ने भाग लावा. चला 1425ला आपण लावला भागाने भाग 5ने, 5 दुने 10, 4 2, 5 8 40, 2 राहिले 5, 5 5 25, 285, 285 झालं बरोबर 0. आता या वर्ग समीकरणाला सोडवा, सूत्र पद्धतीने सोडवा किंवा कुठल्याही पद्धतीने सोडवा. आता बघा इथं काय करायचं, आपण अवयव पद्धतीने सोडू. गुणाकार 285 पाहिजे आणि वजाबाकी किती पाहिजे 4. आता 285ला 5ने समजा भाग लावला मी 285, बघा 5 5 25, 8तून 5 गेले 3, वरून आले 5, 5 7 35, 57 गुणिले 5. म्हणजे जर आपण असं केलं 5 गुणिले 57 जरी केलं, 5 आणि 57 असे अवयव पडू शकतात. आता 5 गुणिले 57चा जर विचार केला तर 57 29 कितीच्या पाड्यात येतात 19, 19 त्रिक 57 असे तीनच घटक मिळतात. आता 5 त्रिक 15 जर केलं आणि गुणिले 19 केलं, 15 गुणिले 19 जरी केलं तरी आपल्याकडं या ठिकाणी बघा 15 गुणिले 19 जरी केलं तरी 285 उत्तर मिळणार आहे. म्हणजे 15 आणि 19 असे सुद्धा अवयव पडू शकतात. आता आपल्याला हे अवयव पडले, वजाबाकी किती 4 पाहिजे. कोणाची वजाबाकी 4 येते 19 आणि 15, 19x मधून 15x गेले की आपल्याला 4x मिळतील, म्हणजे 19 आणि 15 हे अवयव आपण या ठिकाणी घेऊ शकतो. आता यांची वजाबाकी होणार आहे ना, वजाबाकी 4 पाहिजे. मग इथं दोघांना चिन्ह देताना भिन्न द्यायची, एकाला अधिक एकाला वजा. मग मोठ्या संख्येला अधिकचं चिन्ह द्या आणि लहान संख्येला वजाचं चिन्ह द्या. आणि इथं लिहा x वर्ग अधिक 4x च्या ऐवजी मोठी संख्या लिहा 19x आणि वजा हे आपले 15x वजा 285 बरोबर 0. ठीक आहे. आता बघा हे दोघं जण काहीतरी कॉमन काढू. या दोघांमधून x common काढला, कंसात x वर्गाचा x अधिक 19x मधून x बाहेर आला, फक्त राहिले 19 वजा या दोघांमधून वजा 15 कॉमन काढू, कंसामध्ये काय राहील 15x मधला x आणि अधिक वजाचं होईल अधिक, कारण कंसाच्या बाहेर वजा आहे. इथे 19 येईल तर इकडे पण 19 आले पाहिजे. 15ने जर 285ला भाग लावला तर 19च उत्तर येतं, बरोबर 0. x अधिक 19 दोन वेळा आहे, मग x अधिक 19 एकदाच लिहू आणि दुसऱ्या कंसामध्ये x वजा 15 या ठिकाणी आपण लिहूयात, बरोबर 0. मग दोन उत्तर येतील, x अधिक 19 बरोबर 0 येईल किंवा आपल्याकडे एक येईल x वजा 15 बरोबर 0 येईल. झालं. आता x बरोबर अधिक 19 बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा 19 झाले, आणि किंवा x बरोबर वजा 15 आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक 15 झाले, या ठिकाणी अधिक 15. तर अशा प्रकारे x ची किंमत अधिक 15 घेऊ शकतो. आता नैसर्गिक संख्या पाहिजे ना आपल्याला, x ची किंमत आली, पण x ही नैसर्गिक संख्या आहे आणि नैसर्गिक संख्या कधी वजामध्ये नसते, ऋण नसते, म्हणून x बरोबर 15 घेऊ. मग x बरोबर 15 घेतली तर दिलेल्या संख्या तर त्याच्यातली पहिली जी संख्या आहे ती काय बाबा x आहे, x बरोबर 15. दुसरी संख्या आहे x अधिक 1 आहे, म्हणजे 15 अधिक 1 किती झाले बाबा, x अधिक 1 म्हणजे x ची किंमत 15 अधिक 1 किती झाली 16.
दुसरी संख्या x अधिक 2 आहे, बरं का. दुसरी संख्या काय बाबा, x अधिक 2 आहे. x किती 15, 15 अधिक 2 किती 17. तिसरी संख्या x अधिक 3 आहे, 15 अधिक किती 3, 15 अधिक 3 किती बाबा, नाही पहिली संख्या x बरोबर 15, दुसरी संख्या x अधिक 1 म्हणजे 15 अधिक 1 बरोबर 16. तिसरी संख्या काय बाबा आपल्याकडे होती, तिसरी संख्या x अधिक 2 म्हणजे 15 अधिक 2 17. चौथी संख्या x अधिक 3 म्हणजे 15 अधिक 3 किती 18. आणि पाचवी जी संख्या आहे शेवटची ती x अधिक 4 आहे, x ची किंमत 15 आहे, 15 अधिक 4 बरोबर किती 19. म्हणजे त्या ज्या संख्या आहेत त्या काय 15, 16, 17, 18, 19 या त्या चार क्रमगत नैसर्गिक, पाच क्रमगत नैसर्गिक संख्या आहेत. आता इथं काय यांच्या वर्गांची बेरीज करा तुम्ही, 15चा वर्ग करा 225 अधिक 16चा वर्ग 256 अधिक 17चा वर्ग 289 अधिक 18चा वर्ग 324 आणि अधिक 19चा वर्ग 361 या वर्गांची जर तुम्ही बेरीज केली तर ती तुम्हाला 1455च येणार आहे. असं क्रॉस चेक सुद्धा आपण या ठिकाणी करू शकतो. ठीक आहे, याचा स्क्रीनशॉट जर हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. Yes, okay. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण ही तीन गणितं बघितली, पण थांबण्याच्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट आता तुम्हाला परत एकदा रिपीट सांगतो. बघा मित्रांनो, दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट म्हणजे आपला जर व्हॉट्सअपचा आपला हा चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण खूप इम्पॉर्टंट व्हिडिओज येत्या काळामध्ये आपल्या चॅनलवरती येतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे मित्रांनो, त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, त्या लिंकवर क्लिक करा आणि व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा मित्रांनो, त्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे अपडेट मी देत असतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट, आपला एक ॲप तुमच्यासाठी आपण बनवला आहे. जर तुम्हाला गणित विषय अवघड जात असेल आणि गणितामध्ये जर तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळावेत असं वाटत असेल तर नेमकं काय करावं, तर मित्रांनो एक आपला कोर्स बनवला आहे तुमच्यासाठी. आपला ॲप आहे एक क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी, त्या ॲपवरती एक कोर्स बनवला आहे. त्या कोर्समध्ये आपण काय केलं आहे, गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावरती 3-4 व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण अशी गणितं घेतलेत की जी आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलेत किंवा याच्या काळामध्ये बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात, अशा प्रकारची इम्पॉर्टंट गणितं जी आहेत ती आपण घेतलेली आहे. त्यामुळे या कोर्समधल्या जर तुम्ही व्हिडिओ बघितल्या तर तुम्हाला खूप फायदा होईल आणि या व्हिडिओचा फायदा तुम्हाला तुमच्या शाळेतल्या सहामाही परीक्षेसाठी सुद्धा होईल, तुमच्या वार्षिक परीक्षेसाठी सुद्धा होईल आणि तुमच्या बोर्डाच्या परीक्षेसाठी सुद्धा होणार आहे. त्यामुळे हा कोर्स घ्या, फक्त 499 रुपयाला कोर्स आहे. आपल्या ॲपवरती क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी हा ॲप आहे, प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही हा ॲप जो आहे तो डाउनलोड करू शकताय आणि या ॲपवरती तुम्हाला हा कोर्स जो आहे तो मिळू शकतो. 499ला तुम्ही फक्त परचेस करू शकता. ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात. बाय, धन्यवाद.